त्याचप्रमाणे आपल्या माणसाला जर आपण खांद्यावर उचलून घेतलं तर त्याला दिल्ली दिसणार आहे. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना एवढीच कळकळीची विनंती करायला आलं, कुठलंही राजकीय भाषण नाही, कुठलेही राजकीय वेगळे मुद्दे नाही, तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलोय. हात जोडून तुम्हाला एवढीच विनंती आहे, लढाई तत्वांची आहे, लढाई ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आणि अशा वेळी तुमच्या सगळ्यांची साथ असणं अभिप्रेत आहे. तुमच्या सगळ्यांची साथ आवश्यक आहे, ती तुम्ही द्याल. आणि म्हणूनच 13 मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
डॉक्टर अमोलजी.
माणसासमोरील बटन दाबून येत्या 13 मेला डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांची कोण आहे? तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणारा माणसासमोरील बटन दाबून येत्या 13 मेला संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
भेटणार मी देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अमोल दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लवकर जावा लेडीज, जावा सगळे पुढं.
अण्णाभाऊ साठेवरती प्रकाशन केलं, 5 खंड यांचे मिस्टरांनी केले. मला वाटलं बोलू ना साहेब.
करेक्ट.
इथून नाही, समोर ना पूर्ण.
महिला मंडळ पुढे सगळे, पुढे पुढे सगळे.
मला हाय कर, मला हाय कर लगेच.
आहे ना आपल्याकडे.
हाय कर मला लगेच, लगेच.
दादा, मधलं बटन.
विजय असो, विजय असो.
आमचा पण काढू द्या.
एक काम करा ना, यांनी काढलाय का?
नाही नाही, चला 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 चला.
चला दादा, या आहे फटेच्या. चला, काय करायचं माहिती का? जेव्हा जायचं लोक.
हे आपलं पैलवान कुठे आहे? हे पैलवान, हे फोटो काढ ना इकडे.
काढला का? घ्या तुम्हाला.
चला, लक्षात द्या.
चला.
तुषार भाऊ.